Nandani मठाची माधुरी हत्तीन स्वगृही म्हणजेच नांदणीमध्ये येण्याचा मार्ग जवळजवळ निघालेला आहे. Vantara प्रशासन, महाराष्ट्र सरकार आणि nandani math हे संयुक्तरित्या मेहरबान सर्वोच्च न्यायालयामध्ये अर्ज करून ज्या उद्देशानं माधुरीवर उपचार करण्यासाठी वनताराला पाठवलेलं होतं ते सर्व उपचार nandani मठानं उपलब्ध करून दिलेल्या जागेवर Vantara करायला तयार आहे अशा प्रकारचा समझोता आणि त्याचा प्रस्ताव घेऊन वनताराचे मुख्य कार्यकारी अधिकारी विहान हे आलेले होते आणि त्याला चर्चेच्या अंती सगळ्यांनी मान्यता दिली. मात्र मालकी हक्क हा माधुरीवरचा आणि त्या जमिनीवरचा हा nandani मठाचाच राहील. राज्य सरकारनं पुढाकार घेऊन हा समझोता करण्यासाठी प्रयत्न केला. मुख्यमंत्र्यांचं खरं तर धन्यवाद. जनभावना प्रचंड होती, कारण माधुरी म्हणजे कोल्हापूरकरच नव्हे तर अवघ्या पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकातील सर्वसामान्य जनतेचे जीव के प्राण होते. प्रत्येक कुटुंबाशी तिचे संबंध होते आणि त्यामुळं कोर्टाच्या आदेशामुळं माधुरीला जेव्हा वनताराला पाठवण्यात आलं त्यावेळी प्रत्येक माणूस हळहळला होता, दुःखी झालेला होता आणि त्यामुळंच 3 ऑगस्टला तो मोठ्या संख्येनं रस्त्यावर आलेला होता. जनभावनेची दखल अंबानी कुटुंबियांनी सुद्धा घेतली आणि त्यांनी माधुरीवर जे काही उपचार करायचे ते नांदणीतच करण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल अंबानी कुटुंबियांचं आणि विशेषतः अनंत अंबानींचं मनापासून आभार. लवकरात लवकर आमची माधुरी परत द्या एवढीच त्यांना विनंती, कारण तिच्या सहवासाविना आम्ही सारे व्याकुळ झालेलो आहोत.